ताटकळलेल्या अवस्थेतील झाड केले बाजूला. सिटी इंडिया न्यूजच्या बातमीचा परिणाम. सातारा रोडवरील पर्वती पोस्ट ऑफिसच्या कंपाऊंड व पीएच मेडिकल यामधील रस्त्यावर आडव्या स्थितीत एक झाड केबलच्या आधारावर ताटकळलेल्या स्थितीत होते. सिटी इंडिया न्यूजने वीस जुलैला या संदर्भात बातमी प्रसिद्ध केल्याने हे धोकादायक झाड त्वरित काढण्यात आले, अशी माहिती पर्वती पुणे पोस्ट ऑफिसमधील कर्मचारी श्री संजय बाजीराव गायकवाड यांनी दिली. रस्त्यावर आडव्या स्थितीत हे झाड केबलच्या आधारे ताटकळलेल्या स्थितीत असल्याने केबल तुटून हे झाड रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवासी तसेच वाहन चालकांच्या अंगावर पडून जीवितहानी होऊ शकते, अशी भीती पोस्ट कर्मचारी श्री संजय बाजीराव गायकवाड यांनी सिटी इंडिया न्यूजशी बोलताना व्यक्त केली. सदरील वृक्षाचे खोड वाढलेले असून सदरील बाबीकडे आपत्ती व्यवस्थापन कक्षाने गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे, अशी मागणी पोस्ट कर्मचारी गायकवाड यांनी केली होती. पर्वती पुणे पोस्ट कर्मचारी श्री संजय बाजीराव गायकवाड यांनी केलेल्या मागणीनुसार तसेच सिटी इंडिया न्यूजने या वृत्ताला प्रसिद्धी दिल्याने हे धोकादायक झाड त्वरित बाजूला करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.